लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये आज आपल्याला सरोजच्या कठोर स्वभावाच्या मागचं सत्य समजणार आहे आणि कशा पद्धतीने आता सरोज आणि कला यांचं नातं सुधारलंय याची सुद्धा प्रचिती येणार आहे. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे सरोजचं तब्येत बरी नसते, म्हणजे सरोजचा पाय दुखावलेला असतो आणि त्यासाठी कला आता काय करू काय करू असा विचार करत ती लगेचच किचनमध्ये येते, लेप करायला लागते. लेप करून ती आता तिच्या पायाला अलगदपणे लावते, जेणेकरून सरोजला कळणार पण नाही की तिचा पाय कसा आणि कधी बरा झाला असा तिचा हेतू असतो. अनेक गोष्टी एकत्र करून तिच्या अनुभवातून ती सुंदरपैकी लेप तयार करते. कलाने छानपैकी लेप तयार करून ती आता अलगदपणे म्हणजे कोणत्याही आवाज येणार नाही अशा पद्धतीने सरोजच्या पायाला लेप लावायला लागते. ज्या वेळेला ती सरोजच्या पायाला लेप लावत असते त्याच वेळेला सरोजला काही जाग येत नाही. सरोज पूर्णपणे पूर्णपणे आता झोपी गेलेली असते. कलाचा लेप लावून होतो आणि त्यावेळेला कला विचार करायला लागते, काही झालं तरी सुद्धा सरोज मॅडमना कळणार पण नाही की कधी त्यांचा कसा पाय बरा झाला ते. असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे कला लेप लावून बाहेर येते. ज्या वेळेला कला लेप लावून बाहेर येते आणि त्याच वेळेला आता इकडे कलाने लेप लावून आल्यावर ती अद्वैत तिला गाठतो, अद्वैत गाठतो आणि अद्वैत आता सांगायला लागतो, खरे खरे कुठे होतीस तू, आम्ही किती तुझी वाट पाहत होतो असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच इकडे कला सांगायला लागते, चांदेकर ऐक ना, मी सरोज मॅडमच्या पायाला लेप लावण्यासाठी गेले होते असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच अद्वैत सांगायला लागतो, लेप लावण्यासाठी? यावरती ती सांगते, हो मी लेप लावण्यासाठी गेले होते, आता हे सगळं उरकते आणि मग मी एकदा झोपायला येते असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच इकडे अद्वैत सांगायला लागतो, ते काही नाहीये, तू काम कर, तू इकडे थांबू नकोस, तू झोपायला जा. यावरती कला सांगते, अरे थांब, इथला सगळा पसारा तर मला उरकू दे की असं म्हटल्यावर ती मग लगेचच आता इकडे अद्वैत सांगतो, नाही पसारा सगळा मी उरकतो, तू निघ असं म्हटल्यावर ती मग आता पसारा उरकण्यासाठी अद्वैत जातो. कला सांगते, जस्ट मला हात तर धुवू दे. त्यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते का अद्वैत म्हणतो, नाही नाही हात बीत काही धुवायला लागू नकोस, मी सांगतोय तेवढं कर तू फक्त, तू ना हा वरती हात धुजा, इथे गेलीस ना तर किचनमध्ये तू उगाचच साफसफाई करत बसशील असं आता तो म्हणायला लागतो. त्यानंतर मग अद्वैत किचनमध्ये येतो, स्वतः साफसफाई करायला लागतो, कलावरती जाते, हात धुते आणि कधी झोपी जाते, दमलेली असल्यामुळे तिला काही कळतच नाही. ती ज्या वेळेला झोपी जाते त्याच वेळेला अद्वैत येतो, तिच्या अंगावरती पांघरून टाकतो आणि विचार करतो की तिचे जरा मी पाय दाबून देतो असं म्हणत तो आता कलाचे पाय दाबण्यासाठी पुढे येतो. ज्या वेळेला कलाचे पाय दाबायला लागतो, कलाला कसली तरी चाहूल लागते चाहूल लागल्यावरती कला आता थाडकन लाथ मारून कोण आहे कोण आहे असं म्हणते. तोपर्यंत अद्वैत खाली उडालेला असतो. कला उठते आणि हे काय, तू तुझ्या जागेवरती झोपलेला का नाहीयेस, बसलेला काय आहेस, काय झालंय? यावरती अद्वैत म्हणतो काय तो इनोसन्स, काय तो नखरा. यावरती ती म्हणते झालं तरी काय. मग आता अद्वैत सांगायला लागतो मला लाथ मारलीस आणि खाली उडवलंस आणि आत्ता मला विचारतेस काय झालं. यावरती कला म्हणते सॉरी सॉरी हा, तू काय करत होतास माझ्या पायाजवळ. यावरती मग आता अद्वैत म्हणतो तुझे पाय चेपून देत होतो मी. कला सांगते ओले बाळा खरंच किती गोड असं म्हणत कला आता त्याचा गालगुच्चा घ्यायला लागते. दोघांच्यातलं नातं आता हळूहळू एका छान लेवलला येत असतं, पण अजूनही अजूनही दोघं जण मात्र आता स्वतःचं नातं एक्सेप्ट करत नसतात. बरं हे सगळं चालू असताना मग आता अद्वैत म्हणतो मला झोपू दे चल असं म्हटल्यावरती मग आता कला लगेचच त्याला झोपण्यासाठी देते आणि कला आपल्या अंथरुणावर जाऊन झोपते. पण कलाला काही झोप येत नसते. अद्वैतचं तिच्याबद्दलचं प्रेम, आपुलकी, माया या सगळ्याचा ती आता विचार करत असते आणि त्यानंतर ती आता विचार करते खरंच किती वेगळा आहे, मी ह्याला कशी समजले होते आणि हा कसा निघालाय असं ती म्हणायला लागते. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी सरोज उठते, आपला पाय हलवून बघते तर तिचा पाय अगदी बरा झालेला असतो. तिचा पाय बरा झालेला असतो, पण त्याच वेळेला त्याच वेळेला तिच्या मोबाईलवरती आलेला तो व्हिडिओ, जो व्हिडिओ कलाने अद्वैतच्या लॅपटॉपवरून शोधून तिला सेंड केलेला असतो, तो व्हिडिओ ती पाहते. तो व्हिडिओ पाहिल्यावरती त्याच्यामध्ये माई म्हणजेच आता सासूबाई, तिच्या आबांची बायको, ही तिचं खूप खूप कौतुक करत असतात. तिच्या वाढदिवसाच्या वेळेचा तो व्हिडिओ असतो. मग आता इकडे माई सांगत असतात खरंच सरोजने हातामध्ये कोणतं काम घेतलं आणि ते काम पूर्ण झालं नाही असं कधीच होत नाही. सरोज सरोज म्हणजे एक मूर्तिमंत उदाहरण आहे की जे काही काम आता हातात घेतलं ते काम पूर्ण करणं म्हणजे करणं असं म्हणत ती आता सांगते की ज्याप्रमाणे आपली जोडी जिद्दी आहे, तुझी आणि माझी जोडी ज्याप्रमाणे जिद्दी आहे त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे तुझी आणि तुझ्या सुनेची जोडी सुद्धा खूप मोठी जिद्दी असू दे असं आता ते म्हणायला लागते. हे सगळं व्हिडिओ ऐकल्यावरती सरोजच्या मनामध्ये आता एकदम उलगडी चालू होतात आणि सरोज विचार करते नाही नाही काही झालं तरी सुद्धा मला कलाला हरताना बघायचं नाहीये. कलाला जर का मी हरताना पाहू शकले तर माझ्यासाठी हे योग्य नाहीये, मी कलाला जिंकवणार आणि त्यासाठी मला जायलाच पाहिजे असं ती विचार करायला लागते. मग आता लगेचच ती तयार होऊन निघत असते, पण इकडे कला मात्र आधीच तयार होऊन आलेली असते आणि ती आता म्हणते चांदेकर काय करायचंय, अजूनही सरोज मॅडम आलेल्या नाहीयेत, मला खरंच कळत नाहीये काय करायचं. यावरती अद्वैत म्हणतो हो मी आईला कॉल सुद्धा लावतोय पण ती कॉल काही उचलत नाहीये. तोपर्यंत आदेश भाऊजी येतात आणि आता आजचा राऊंड काय आहे याची अनाउन्समेंट करतात. इकडे कलाची अस्वस्थता वाढलेली असते, कलाला कळतच नसतं की आपल्यासोबत नक्की आता काय चाललंय ते आणि कला आता विचारच करत बसलेली असते. तोपर्यंत तोपर्यंत लगेचच आता इकडे आदेश भाऊजी अनाऊन्स करतात की आत्ता हा आपला राऊंड आहे. या राऊंडला एक महत्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे आता खुंटण मिरची जाशील कैसी हा गेम आपण खेळायचा आहे. बरं, याच्यामध्ये सासू सुना एकत्रितपणे जोडी खेळतील, बाकीच्या ज्या काही स्पर्धक आहेत त्या गोल उभं राहून राऊंड करतील आणि आतमध्ये सासू सुनेची जोडी असेल आणि सासू सुनेच्या जोडीने त्यांचा राऊंड भेदून तिथून आता जाण्यासाठी हा प्रयत्न करायचा आहे. आणि त्यासाठी तुम्ही आता काहीही युक्त्या वापरू शकता, काहीही क्लुप्त्या वापरू शकता, पण काही झालं तरीसुद्धा तुम्ही इथून निघायचं म्हणजे निघायचं आहे. आणि कोण कमीत कमी वेळात निघेल तो या जोड्याचा विनर. हा, पण अट एक आहे की सासू आत राहिली, सून बाहेर राहिली असं होऊन चालणार नाहीये. दोघींनी ॲट अ टाइम बाहेर पडणं गरजेचं आहे, तर आणि तरच तुम्ही आता ही स्पर्धा जिंकू शकता, अन्यथा अन्यथा ही स्पर्धा तुम्ही जिंकू शकत नाही. आता हा मोठा टास्क असतो आणि त्याच वेळेला आदेश भाऊजी सांगायला लागतात आणि सगळ्यात महत्त्वाचा टास्क आहे तो म्हणजे ज्या बाजूच्या बायका आहेत त्यांनी आपल्या स्वतःला जिंकवण्यासाठी म्हणजे ज्याप्रमाणे आतमध्ये आल्यावरती जोर लावायचा तसं बाहेरून पण जोर लावायचा आहे, जेणेकरून आतली जोडी बाहेर येऊ शकत नाही, त्यांचा टाइम वाढता येईल किंवा त्यांना बाहेर पडता येणार नाही. ही गोष्टीची पुरेपूर आता इकडे खबरबात घेतली पाहिजे. असं म्हटल्यावरती आता इकडे स्पर्धेचे नियम अटी तर समजतात, पण अजूनही सरोजचा काही पत्ता नसतो, म्हणून अद्वैत आणि कला यांचं बिलकुल लक्ष लागत नसतं. स्पर्धा तर समजले पण भाग घेऊ शकणार आहोत की नाही हे कळत नसतं. आदेश भाऊजी जोपर्यंत इन्स्ट्रक्शन देत असतात तोपर्यंत सुद्धा आता सरोज काही आलेली नसते. आणि त्याच वेळेला मग आता इकडे कलाला अद्वैत सांगतो, तू एक काम कर, तू आयोजकांसोबत बोलून घे, तू आयोजकांना सांग आपला काय प्रॉब्लेम आहे ते. मग त्यानंतर कला आता आयोजकांच्या इथे येते. आयोजकांच्या इथे आल्यावरती कला सांगायला लागते, खरं तर आदेश भाऊजी मी याच्यामध्ये भाग घेऊ शकत नाहीये. यावरती मग आता इकडे म्हणजे भाऊजी म्हणायला लागतात, काय झालं, भाग का नाही घेऊ शकत? यावरती लगेचच आता इकडे ती सांगायला लागते, कारण माझ्या सासूबाई आलेल्या नाहीयेत. यावरती आदेश भाऊजी म्हणतात, काय झालं सासूबाईंना, त्या का नाही आलेल्या आहेत? असं म्हटल्यावरती मग लगेचच कला सांगायला लागते, त्यांचा थोडा काल खेळताना पाय दुखावलाय ना, आणि त्यामुळे त्यामुळे त्या आता या वेळेला आलेल्या नाहीयेत. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे आदेश भाऊजी सांगायला लागतात की आपण वाट पाहायची का? कला म्हणते नाही, बहुतेक तर नाही येणार, बहुतेक मला हा गेम खेळता येणार नाहीये. तोचपर्यंत आता तिकडून आवाज येतो सरोजचा, असं होईल का की तू हा गेम खेळू शकणार नाहीयेस? का नाही खेळू शकणार, ही काय मी आले म्हणून. असं म्हणत सरोजने धमाकेदार एंट्री केलेली असते. सरोजला पाहून कला अद्वैत दोघांच्याही चेहऱ्यावरती आनंद येतो की या गेममध्ये कला भाग घेऊ शकेल. ही गोष्ट कळल्यावरती आता इकडे सरोज म्हणते, मी हा गेम खेळायला आलेली आहे, मी हा गेम खेळणार म्हणजे खेळणार. असं म्हणत आता इकडे लगेचच गेम खेळण्यासाठी ज्या वेळेला सरोज येते त्याच वेळेला आता इकडे सगळ्या गोष्टींचा सगळ्यांच्या समोर उलगडा होतो की काही झालं तरी सरोजने हार मानलेली नसते आणि सरोज आणि कला ह्या दोघीजणी गेममध्ये उतरतात. एक एक करत सगळ्यांचं खुंटण मिरची होत असतं आणि सरोज सरोज आणि कला अशी काही युक्ती करणार असतात की जबरदस्त धमाका होणार असतो. बरं, इकडे रोहिणी आता म्हणत असते, ये ये सरोज वहिनी, तू आलीस काय नाही आलीस काय तरी तुझ्या सुनेचा आजचा दिवस काही चांगला जाणार नाहीये. आणि असं म्हणत खुंटण मिरची सगळ्यांचा होतं. पण आता शेवटची जोडी असते कला आणि आता इकडे सरोजची. त्या दोघींना बाकीच्यांच्या पेक्षा कमीत कमी वेळेमध्ये कमीत कमी वेळेमध्ये आता इकडे आपली हे जाणून घ्यायची असते आणि त्यामुळे लवकरात लवकर दोघी जणी कसं बाहेर पडायचं आणि बाहेरून जोर जोर लावला जातो की या दोघींना बाहेर पडू द्यायचं नाही. आणि मग त्याच कारणासाठी इकडे आता सगळ्यांची धडपड चालू असते. त्याच वेळेला मग आता त्या दोघींना बराच वेळ होतो, म्हणजे थोडा बऱ्यापैकी वेळ होतो, बाहेर आता येता येत नसतं. आणि त्याच वेळेला त्याच वेळेला मग आता सरोज म्हणते, काय ग, एक काम तुला धड जमत नाहीये, साधं बाहेर पडायचं जमत नाहीये. यावरती कला म्हणते, मला का दोष देताय, मी पटकन बाहेर पडेन, पण सासू सुनेची जोडी बाहेर पडायची ना, तुमच्यामुळे नाही बाहेर पडता येते. यावरती ती म्हणते, अच्छा म्हणजे आतापर्यंतच्या ज्या जोड्या जिंकलो तुझ्यामुळे जिंकलो का, एवढं असेल तर एकटीने हिमतीवरती जिंकायच्या होत्या जोड्या. यावरती कला म्हणते, हे बघा तुम्ही मला काहीही बोलू नका, मला फक्त इतकंच सांगायचं होतं की तुमचं कोऑर्डिनेशन कमी पडतंय. दोघी जणी कचा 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 भांडायला लागतात. ऍक्च्युली हे सगळं नाटक असतं आणि मग काय बघणाऱ्यांना मजा येत असते नाटक बघायला की चला ह्या दोघी जणी कसल्या जिंकतायत. इथेच रिंगणात या दोघी जणी भांडत बसल्यात आणि दोघी जणी एकमेकींची उणी दुणी काढत असतात. आता इकडे सरोज सांगत असते, तुला काय वाटतं की तू सगळं करून सामा करून सवरून नामा निराळी राहू शकशील का? एक गोष्ट लक्षात ठेव, तुला काही करता येणार नाहीये, मुळातच तुला काही जमतं का? असं म्हटल्यावर ती कला सांगायला लागते, सरोज मॅडम काय बोलताय तुम्ही, तुम्ही आता मला हे अशा पद्धतीने बोलू शकत नाहीयेत. असं म्हटल्यावर ती मग लगेचच आता इकडे ती सांगायला लागते, नाही म्हणजे सरोज आणि आता ह्या दोघी भांडत असताना रोहिणी म्हणते, वा वा सरोज वहिनी जबरदस्त काम केलंस, दोघींची भांडणं सुरूच असतात. बरं आता दोघींची भांडणं सुरू असतात त्याच वेळेला त्याच वेळेला इकडे आता या दोघी शिथिल पडतात, म्हणजे बाकीच्या नैना आणि रोहिणी जास्त इंटरेस्टने ते भांडण ऐकत असतात. ज्या वेळेला नैना आणि रोहिणी या जास्त इंटरेस्टली ते भांडण ऐकत असतात आणि त्याच वेळेला त्याच वेळेला मग आता इकडे कला इशारा करते आणि त्यावेळेला कला म्हणत असते की मला माहितीये की आई कधी सासू बनूच शकत नाहीये. त्यावेळेला दोघींची भांडणं गेल्यावरती इकडे नंतर अचानकपणे दोघींचं लक्ष जातं की कला म्हणजे नैना आणि रोहिणी यांच्या इथला मधला दुवा कच्चा पडलेला आहे. आणि मग त्यानंतर काय धमाका करत आता लगेचच लगेचच त्या दोघी जणी तिकडूनच बाहेर पडतात आणि आता बरोबर इशारा साधून कलाने त्यांचा हात तोडून लगेचच बाहेर पडताच इकडे सगळीकडे धमाका होतो. बाहेर पडत नवऱ्याच्या गळ्यामध्ये माळ घालायची असते, ती माळ घातली जाते आणि दोघी जणी एकमेकींना टाळ्या देत जिंकायला लागतात. दोघी जणी ज्या वेळेला एकमेकींना टाळ्या देत जिंकायला लागतात त्याच वेळेला आता इकडे दोघी जणी जिंकल्या अशी अनाउन्समेंट होते. कमीत कमी वेळामध्ये आता इकडे हे पार केलेली स्पर्धा असते ती म्हणजे सरोज आणि कलाने. त्यामुळे आदेश भाऊजी अनाऊन्स करायला लागतात की कला आणि सरोज यांची जोडी जिंकलेली आहे. कला आणि सरोज यांची जोडी जिंकल्यामुळे आता हा राऊंड त्यांच्या नावावरती झालेला आहे. दोघी जणी खूप खुश होतात. अद्वैत आता म्हणायला लागतो, मला माहिती होतं की खरे खूप नाटकी आहे, पण खरे नाटकी असले तरी सुद्धा माझी आई माझी आई नाटकी आहे असं मला वाटलंच नव्हतं. माझ्या आईची ही नाटकं मी पहिल्यांदाच बघितले असं आता ती म्हणायला लागतात. त्यावरती हे सगळं चालू असताना मग आता रोहिणीच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच चालू असतं. रोहिणी आता विचार करत असते, काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा मी कलाला या वेळेला जिवंत सोडणार नाहीये. हा राहुल वस्तू पाठवणार होता, ती वस्तू गेली कुठे, मला राहुलला गाठलं पाहिजे असं ती विचार करायला लागते. ज्या वेळेला हा विचार ती करत असते त्याच वेळेला नैना विचार करते, ही कशी काय स्पर्धा जिंकली. बरं आता रोहिणी लगेचच बाहेर येते आणि कलाला मारण्यासाठी एक साप मागवलेला असतो, तो फोन करायला येते. त्याच वेळेला अनामिकाचा फोन सुद्धा वाजतो, अनामिका सुद्धा बाहेर येते. रजनी तिला सांगते लवकर ये. बरं तोपर्यंत ज्या वेळेला अनामिका आणि रोहिणी दोघी बाहेर येतात, रोहिणी राहुलला फोन लावते, काय रे राहुल, तू काहीतरी वस्तू पाठवणार होतास ना, कुठे आहे ती वस्तू, म्हणजे मला तरी अजून पोहोचली नाही, तुझा माणूस विश्वासाचा आहे ना. यावरती तो सांगतो, आई चिंता करू नको, मी ना विश्वासातल्या माणसाला पाठवलंय, तू फक्त एक काम कर, मी ज्या ठिकाणी तुला सांगतोय त्या ठिकाणी जाऊन भेट. असं म्हटल्यावरती मग त्यानंतर मग आता राहुल म्हणतो, मी तुला ज्या ठिकाणी सांगितलंय ना ते तू त्या ठिकाणी जा, तिथे माझा माणूस पोहोचणार आहे. असं म्हटल्यावरती ती आता लगेचच सांगायला लागते, ठीक आहे मी जाते, पण माणूस तुझा विश्वासाचा आहे ना. यावरती मग आता तो म्हणतो, आई अगं असं काय करतेस, तू बिलकुल चिंता करू नकोस, तो माणूस विश्वासार्ह आहे. मग आता ज्या ठिकाणी राहुलने सांगितलंय त्या ठिकाणी ज्या वेळेला आता रोहिणी पोचते ती म्हणते, ही कुठची कुठच्या ठिकाणी मला राहुलने बोलवलंय. पण त्याच वेळेला त्याच्यासमोर तिच्यासमोर दुसरं तिसरं कोणी नाही तर ती येते अनामिका. अनामिकाला पाहिल्यावरती लगेचच आता इकडे ती विचार करायला लागते, हे काय, ही कशी काय आली. अनामिका राहुलला कॉल करून देते, तुम्ही राहुल सोबत एकदा बोलून घेतलं तर बरं होईल. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ती राहुलचा बोलते. राहुल सांगतो, आई अनामिका ही आपलीच माणूस आहे, त्यावरती तू आता तुला जी वस्तू हवे ती घे आणि तू निघ, तुझं काम कर. यावरती आता चिडलेली रोहिणी सांगते, तुला हीच भेटली, तू कसा काय हिच्यावरती विश्वास ठेवू शकतोस. यावरती तो सांगायला लागतो, खरं सांगायचं तर आता आई ही आहे ना, ही आपल्या टीममध्ये आधीपासूनच आहे, म्हणजे तिच्या लग्नाच्या आधीपासून ती आपल्या टीममध्ये आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे दोघं जण म्हणजे ही विचार करते की खूप खुश होते आणि त्यानंतर मग ती म्हणते, काय ही आपल्या टीममध्ये आधीपासून आहे. यावरती तो सांगायला लागतो, हो ही आपल्या टीममध्ये आहे, तू फक्त तिच्या हातामधून त्या वस्तू घे आणि आता पुढे काय करायचं ना ते सगळं बघूया. असं म्हटल्यावरती मग आता ती तो साप घेते. तो साप घेऊन लगेचच कलाला मारण्यासाठी ती पुढे येते. ज्या वेळेला साप घेऊन ती तिकडे येते, कलाच्या त्या बॉक्समध्ये साप ठेवते, कारण पुढचा राऊंडच मुळात तसा असतो, ज्या राऊंडमध्ये आता इकडे वस्तू शोधायच्या असतात, ज्या बॉक्समध्ये कलाला वस्तू शोधायच्या असतात आणि त्याच बॉक्समध्ये कलाला वस्तू शोधण्यासाठी आता इकडे ठेवलेला सापाला सामना करायला लागणार असतो. ज्या सापाचा आता इकडे सामना होणार असतो आणि तोच साप तोच साप कलाला चावतो. सगळेजण पाहतात, कला आता खाली कोसळते. सरोज आता डॉक्टरांना बोलवते, डॉक्टर काय झालंय, माझी सून ठीकठाक आहे ना असं विचारते. आता ती आपली साडी फाडते आणि कलाच्या हाताला बांधते.